नमस्कार मित्रांनो, आज ऐकूयात नवरात्रीची व्रतकथा. ही ऐकल्याने गरिबी दूर होते आणि देवीची कृपा प्राप्त होते. देवी दुर्गेची उपासना आणि नवरात्रीचं महात्म्य. नवरात्री हा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे, ज्यामध्ये देवी दुर्गेच्या 9 रूपांची उपासना केली जाते. नवरात्रीचे व्रत पाळताना भक्तांच्या मनात एक विश्वास असतो की या उपासनेने जीवनातील संकटं आणि अडचणी दूर होतात. विशेषतः असं मानलं जातं की नवरात्रीची व्रतकथा एकदा ऐकल्याने किंवा श्रवण केल्याने जीवनातील गरिबी आणि दरिद्रता दूर होते आणि कुटुंबात सुख समृद्धीचा वास होतो. देवी दुर्गा ही शक्ती, ज्ञान आणि भक्तीची देवी आहे. तिच्या आशीर्वादाने भक्तांच्या जीवनातील सर्व संकटं दूर होतात आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. या व्रतकथेतून तुम्हाला देवी दुर्गेच्या अद्भुत शक्तीची जाणीव होईल आणि त्याचा तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होईल. त्यामुळे पूर्ण कथा ऐका आणि देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहील. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. कथेला सुरुवात होते. एक गरीब ब्राह्मणाची कहाणी. प्राचीन काळी एका छोट्याशा गावात सोमेश्वर नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत भक्तिमान होता आणि प्रत्येक दिवस देवीच्या पूजा अर्चनेत व्यतीत करत असे. मात्र त्याचं घर गरिबीमुळे दुर्दशेत होतं. त्याच्या कुटुंबाला दोन वेळचं जेवण मिळणंही कठीण झालं होतं. असं असतानाही सोमेश्वर नेहमी देवीची भक्ती करत असे आणि त्याला खात्री होती की देवी त्याच्या जीवनातील संकट दूर करेल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. देवी दुर्गा तुमच्यावर कृपा करतील. गरिबी आणि संकट. सोमेश्वराची कठीण परीक्षा. सोमेश्वरचे कष्ट आणि उपासना चालू होती, परंतु त्याच्या जीवनातील गरिबी आणि संकट कमी होण्याचं नाव घेत नव्हती. त्याचं मन निराश झालं, पण त्याच्याजवळ दुसरा काही पर्याय नव्हता. एके दिवशी त्याला एका साधूबाबांची भेट झाली. साधूंनी त्याला सांगितलं की हे भक्त, जर तू नवरात्रीचं व्रत केलंस आणि देवी दुर्गेच्या व्रतकथेचं श्रद्धेने श्रवण केलंस तर तुझ्या जीवनातील गरिबी दूर होईल आणि संपत्तीचा वास तुझ्या घरी होईल. ही गोष्ट ऐकून सोमेश्वरने ठरवलं की तो या नवरात्रीला व्रत पाळेल आणि व्रतकथा ऐकेल. नवरात्रीचा व्रत आणि देवीची उपासना.
सोमेश्वरने नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी दुर्गेची मूर्ती घरात स्थापली. त्याने संपूर्ण घर शुद्ध केलं आणि पवित्र वातावरणात उपासना सुरू केली. 9 दिवस उपवास पाळून तो देवीची आराधना करू लागला. प्रत्येक दिवशी तो भक्तिभावाने देवीच्या 9 रूपांची पूजा करत असे. सोमेश्वराने नवरात्रीचं कठोर व्रत सुरू केलं. त्याने काहीच खाल्लं नाही आणि त्याचं सर्व लक्ष देवीच्या उपासनेत केंद्रित केलं. त्याच दरम्यान त्याला एका ऋषींनी सांगितलं की जर त्याने नवरात्रीची व्रतकथा ऐकली तर देवी त्याच्यावर प्रसन्न होईल आणि त्याच्या जीवनातील सर्व संकटं दूर होतील. जर तुम्ही देवी दुर्गेच्या आशीर्वादासाठी उपासना करत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. देवी तुमच्यावर सदैव कृपा करतील. व्रत कथा, राजा सुरतची कथा. या व्रताच्या पवित्र कथेची सुरुवात एका पवित्र राजाच्या जीवनातील प्रसंगाने होते. प्राचीन काळात राजा सुरत नावाचा एक शक्तिशाली राजा होता, ज्याचं राज्य अत्यंत समृद्ध होतं. परंतु त्याच्या मंत्री सल्लागारांनी त्याच्यावर विश्वासघात केला आणि त्याला राज्यातून बाहेर काढलं. राजा सुरतला अत्यंत दुःख झालं आणि तो निराश मनाने जंगलात फिरायला निघाला. जंगलात फिरताना त्याची भेट एका महान ऋषींशी झाली. ऋषींनी त्याला सांगितलं की हे राजा, जर तू नवरात्रीचं व्रत केलंस आणि देवी दुर्गेची उपासना केलीस तर तुझं हरवलेलं राज्य परत मिळेल. राजा सुरतने त्याचा सल्ला घेतला आणि देवीची कठोर उपासना केली. नवरात्रीच्या 9व्या दिवशी देवी दुर्गा प्रकट झाली आणि राजाला आशीर्वाद दिला. देवीने त्याला परत राज्य दिलं आणि त्याच्या जीवनातील सर्व संकटं दूर झाली. सोमेश्वरची व्रतकथा श्रवण. सोमेश्वरने राजा सुरतची ही कथा अत्यंत श्रद्धेने ऐकली आणि व्रताचं पूर्ण पालन केलं. त्याच्या भक्तीमुळे देवी दुर्गा प्रसन्न झाली आणि 9व्या दिवशी सोमेश्वरच्या जीवनात फक्त एक अद्भुत चमत्कार घडला. एक अनपेक्षित व्यापाऱ्याने त्याच्या घरी येऊन काही वस्तू विकत घेतल्या आणि मोठं दान केलं, ज्यामुळे सोमेश्वरच्या घरातील गरिबीचं संकट दूर झालं. तो व्यापारी निघून गेल्यानंतर सोमेश्वरला जाणवलं की हा देवी दुर्गेचा आशीर्वाद होता. देवीने त्यांच्या नवरात्रीच्या व्रतामुळे त्याला कृपा दिली होती.
जो कोणी हा व्हिडिओ पाहत असेल त्याच्या जीवनात देवी दुर्गेची कृपा हो आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होत. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत हा नक्कीच शेअर करा. कथेचा उपसंहार, श्रद्धा आणि भक्तीचे फळ. सोमेश्वरच्या जीवनात त्या दिवसापासून बदल झाला. त्याच्या घरातील सर्व अडचणी दूर झाल्या. त्याच्या कुटुंबात सुख समृद्धीचा वास झाला आणि तो देवीच्या शक्तीत तल्लीन झाला. त्याने गावातील लोकांना नवरात्रीच्या व्रताचं महत्त्व सांगितलं आणि अनेक लोकांनी ते व्रत पाळलं. देवी दुर्गेची कृपा प्राप्त करण्यासाठी श्रद्धा, भक्ती आणि व्रताचं पालन केल्यास जीवनातील कोणतीही समस्या दूर होऊ शकते. देवी दुर्गा आपल्या सर्वांवर कृपा करतील आणि जीवनात सुख समृद्धीचं आशीर्वाद देतील. निष्कर्ष, देवी दुर्गेची कृपा आणि व्रताचं महत्त्व. नवरात्री हा केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर तो आपल्या आस्थेची परीक्षा घेणारा एक पर्व आहे. नवरात्रीच्या व्रताचं पालन केल्यास जीवनातील आर्थिक संकटं, अडचणी आणि गरिबी दूर होतात. देवी दुर्गेची उपासना केल्याने ती भक्तांवर कृपा करते आणि त्यांना आशीर्वाद देते. जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारचं संकट असलं तर देवी दुर्गेच्या व्रताची कथा ऐका आणि तिच्या कृपेचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. देवी दुर्गा तुमचं जीवन सुख समृद्धीनं भरून टाकतील. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.